अद्वैत आबांशी बोलून त्याच्या रूममध्ये येत असतो. अद्वैत रूमच्या बाहेर येतो आणि रागानेच तो रूममध्ये येत असतो. त्याला असं वाटतं की नक्की कलानेच हे सर्व आबांना सांगितलं असेल आणि टेन्शन दिलं असेल, म्हणून तो रूममध्ये येतो. कला बिचारी झोपलेली असते. अद्वैत तिला झोपलेलं बघून म्हणतो, हे मात्र हिचं चांगलं आहे, दुसऱ्यांना झोपेची वाट लावायची आणि स्वतः मात्र शांत झोपायचं. अद्वैतच्या आवाजाने कलाला जाग येते. ती उठते आणि विचारते, काय रे, काय झालं, तू काही म्हणालास का? अद्वैत रागातच म्हणतो, हो ना, तू स्वतःलाच स्वतःचा विचार काय ग करतेस तू? आबांना जाऊन काय सांगितलं? हे पण हे खरे. अगं तू लक्षात ठेव, तू जे काही केलेस ना ते बरोबर नाही आहे. तेव्हा आता कलाच्या काही लक्षात येत नसतं. तिने आबांना काही सांगितलेलं नसतं, तरीसुद्धा अद्वैतने तिच्यावरती आरोप केलेले असतात. अद्वैतचा तर खूप मोठा गैरसमज होतो. नक्की आबांच्या रूममध्ये काहीतरी सांगायला गेले असेल असं त्याला वाटत असतं. अद्वैत म्हणतो की काय गरज आहे सतत सतत आबांच्या रूममध्ये जाते, आबांसोबत कंप्लेंट करत असते, काय गरज आहे? स्वतःला काय सिंपती मिळवण्यासाठी तू काही पण करतेस. कला म्हणते, हे बघ, अरे तू कशाबद्दल बोलत आहे मला खरंच काही समजत नाही. अद्वैत म्हणतो, मला समजते ना पण सगळे. अगं आबांचा शब्द या घरातील शेवटचा शब्द असतो, म्हणून तू मुद्दाम म्हणून आबांकडे जाते, त्यांना तुझी बाजू सांगते. अगं तुझ्या बाजूने त्यांना वळून सुद्धा घेतलेस नाही का, मला काही समजत नाही का, असं तू तिला म्हणत असतो. खरे मी तुला एकदा सांगतो की आपल्यामधील वाद आबांपर्यंत पोहोचून पोचू देऊ नकोस, त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवरती जास्त होतो, हे तुला समजायला नको का? तेव्हा कला म्हणते, हे बघ चांदेकर, तू माझ्यावर आरोप नको करू. हे बघ, मी आजोबांना काही सांगितलेलं नाहीये, उगाचच तू एक ऐकून माझ्यावरती चिडचिड मात्र करू नकोस. अरे आजोबांनी तुला सांगितलं का की हे सर्व मी कलाने येऊन मला सांगितलं? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, तसं नाही म्हणाले ते स्पष्ट काही, पण मात्र सांगितले. कला म्हणते की झाले तर मग हे बघ, मी तुला पुन्हा एकदा सांगते, मी आजोबांना काहीही एक सांगितलेलं नाहीये. अद्वैत लगेचच आपल्या बेडवरती जाऊन झोपतो. कलासुद्धा विचार करते विचार करते चांदेकर तू काही कारणामुळे अस्वस्थ असशील ना, तर अद्वैत कलाचं काही बोलणं ऐकून न घेता लगेच झोपू जातो. बिचारी कला शांत होते आणि ती सुद्धा झोपते. त्यानंतर सकाळ होते. कला तयार होऊन विचार करत असते की सरोज मॅडमनी ज्या काही गोष्टी अद्वैतला सांगितल्यात तर अद्वैत त्याचा जास्त विचार करून अद्वैतला जास्त टेन्शन आले आहे, त्यामुळे जरा तणावामध्ये तो दिसत आहे. त्यामुळे ती जरा वेगळ्या पद्धतीने पटवून देण्याचा प्रयत्न करते. आमच्या दोघांमध्ये फरक वाटतात ना, ते मी त्याला अगदी स्पष्ट कबूल करून देते, त्यांच्या त्याच्या अगदी डोळ्यात मी ते दाखवून देते. म्हणून जे काही समोर ब्लॅकबोर्डवरती तिचं लक्ष जातं आणि त्या डोळ्यांना मात्र दिसायला हवं की आमच्या दोघांमध्ये जे काही आहे ते फक्त सारखेपणा आहे. तेवढ्यात अद्वैत तयार होऊन बाहेर येतो.
कला म्हणते, हे बघ, तुला काही डिझाईन्स मीटिंगसाठी लागणार आहेत ना, त्या मी देत आहे. अर्धा तास अजून बाकी आहे. ऑनलाईन ऑनलाईन मीटिंग सुरू व्हायच्या अगोदरच मी तुला देत आहे. कला म्हणते, हे माहिती आहे की तू गडबड गोंधळ न करता काम करायचं आहे. आता मी ठरवलेलं आहे, नीट नियोजनबद्ध काम करता येतं. मलाही हे नियोजनबद्ध काम करता येतं. जे काही फरक आणि भिन्नता आहे, यापुढे चांदेकरने कलाविषयी लिहिलेला जो काही पॉईंट आहे तो पॉईंट अगदी ती पुसून टाकते आणि मनामध्ये म्हणते की चांदेकर, अरे तुझी काही फरकाची यादी लिहिलेली आहे ना, मी नक्कीच कमी करणार. म्हणून त्यानंतर कलाचे प्रयत्न हे सुरू असतात आणि त्या दृष्टीने चांदेकरचा पुन्हा एकदा विश्वास जिंकण्यासाठी कला ही जोरदार तयारीला लागलेली असते.